नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर BAMS करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये असणार तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. बघा, आपला जो सीईटी सेलचा पंधरा पर्सेंट कोटा होता, ज्याची फीस बावन्न हजार रुपये होती, पन्नास हजार रुपये तुमची रिफंडेबल फीस होती, जे की सिक्युरिटी डिपॉझिट होतं पोर्टलवरती, आणि दोन हजार रुपये नॉन रिफंडेबल फीस होती. ओके, तर अशाच प्रकारे एमपी या राज्यामध्ये पाचशे रुपये भरून ऑल इंडिया कोटा झालेला होता. तर यामध्ये जे स्टुडंटला अलॉटमेंट झालेली आहे एकशे बावीस मार्कावरती आणि साडेबारा लाखापर्यंत अलॉटमेंट झालेली. आणि जर तुम्हाला एमपी मध्ये जर काउन्सिलिंग करायचे असेल तर याचं काय आलेलं या ठिकाणी वेळापत्रक आलेले मित्रांनो, आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी तुमचं BAMS चं स्वप्न पूर्ण करू शकता. जर तुमचं SCORE जरी कमी असेल, जर रजिस्ट्रेशन करायचं असेल, काय वेळापत्रक असणार आहे, कशा प्रकारे राऊंड सुरू होणार, कधी चॉईस फिलिंग करायची, रजिस्ट्रेशन कधी करायचंय, या सगळ्या गोष्टी देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण जर सगळी प्रोसेसच जर आमच्याकडून करून घ्यायची असेल तुम्हाला एमपी या राज्याची, ओके, एमपी ची जर काउन्सिलिंग सगळी आमच्याकडून करून घ्यायची असेल मित्रांनो, तर तुम्ही nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे एमपी काउन्सिलिंग, फक्त एवढं मेसेज करायचं आहे nine six triple nine zero seven seven double zero. मात्र पाच हजार रुपयामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन, ओके, तुमचं रजिस्ट्रेशन, तुमचे चॉईस फिलिंग सगळ्या गोष्टी आम्ही करून देणार मित्रांनो, ते पण आमच्या हाताने आमची टीम करून देईल. जर तुम्हाला एमपी साठी जर आमच्याकडे काउन्सिलिंग करायची असेल तर खूप कमी कट ऑफ गेलेला आहे बघा ऑल इंडिया कोटाचा. ओके, एकशे बावीस मार्कावरती अलॉटमेंट झालेली, ज्याचा ऑल इंडिया रँक होता साडेबारा लाख, त्याला पण या ठिकाणी काय झालेली मित्रांनो, अलॉटमेंट झालेली. तर बघा या ठिकाणी तुमचं नीट युजी दोन हजार पंचवीस दुसऱ्या फेरीचं काउन्सिलिंग वेळापत्रक मी तुम्हाला सांगणार आहे एमपीचं. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी बघून घेऊया. बघा तुम्हाला जी नोंदणी करायची बघा पोर्टलवरती, ऑनलाईन नोंदणी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजेपर्यंत काय करायचंय पोर्टलवरती तुम्हाला या ठिकाणी काय करायची मित्रांनो, नोंदणी करायची. ओके, तर मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी बघितलं सगळी प्रोसेस आमच्याकडून करून घ्यायची असेल तर हा नंबर आहे बघा, आणि या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता एमपी काउन्सिलिंग, आमची टीम तुम्हाला कॉल करेल आणि मात्र पाच हजारामध्ये पूर्ण काउन्सिलिंग आम्ही तुमची करून देऊ. आता पुढचं काय शेड्यूल असणार आहे आपण बघूया. ओके, मग नोंदणी केल्यानंतर जर तुम्हाला फॉर्म मध्ये काही एडिट करायचं आहे बघा, तर ही सुविधा तुम्हाला उपलब्ध असणार आहे. फक्त नवीन विद्यार्थी जे पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करतील हे त्यांच्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही यामध्ये काय करू शकता, एडिट करू शकता मित्रांनो. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण आता. बघा रिक्त जागा व मेरिट लिस्ट, आता कोणत्या कॉलेजला किती जागा खाली, ओके, त्याची जी रिक्त जागा आहे, ओके, सीटची स्थिती जाहीर होणार बघा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. ओके, त्यानंतर बघा मेरिट लिस्ट येणार बघा तुमची एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला, अर्थात तुमची रिक्त जागा, ओके, सीट मॅट्रिक्स आणि मेरिट लिस्ट ही कधी येणार? एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला येणार. याची सगळे अपडेट आपण तुम्हाला देणार आहे. ज्यांना एमपी साठी जोडायचं असेल त्यांनी लगेच आपल्या NextStep Academyच्या एमपी ची जी ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपमध्ये लगेच जॉईन व्हायचं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ओके, त्यानंतर कॉलेजला प्राधान्यक्रम म्हणजे चॉईस फिलिंग कधीपासून तर कधीपर्यंत करायची आणि जर आमच्यासोबत जोडताय तर ही प्रोसेस सर्व आम्ही आमच्या हाताने करून देणार तुमची. ओके, विद्यार्थ्यांनी कॉलेजला प्राधान्यक्रम भरणे व चॉईस फिलिंग आणि लॉकिंग तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्रीचे बारा वाजेपर्यंत देखील पोर्टलवरती काय करायचं तुम्हाला या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा एडिट सुविधा उपलब्ध कधीपासून असणार तुम्हाला? तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता उद्यापासून तुमचे रजिस्ट्रेशन सुरू होऊन जाणार आहे मित्रांनो. तर जॉईन करायचं असेल तर NextStep Academyला जॉईन करून घ्यायचंय, लगेच मेसेज करायचा आहे nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती. I am interested in paid counselling, M P counselling असं मेसेज करायचा आहे या नंबरवरती nine six triple nine zero seven seven double zero जर तुम्हाला एमपी साठी जायचं असेल तर. ओके, नंतर नेक्स्ट बघूया. बघा कॉलेजला प्राधान्यक्रम, ओके, चॉईस फिलिंग कधीपासून तर कधीपर्यंत करायची तुम्हाला, तर विद्यार्थ्यांनी कॉलेज कॉलेज प्राधान्यक्रम भरणे हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करायचे. आणि जर तुम्हाला काही एडिट सुविधा करायची म्हणजे एडिट करायचं असेल तुमच्या फॉर्ममध्ये काही प्रिफरन्सेस खालीवर करायचे असेल मित्रांनो तर ते तेही तुम्ही देखील या ठिकाणी करू शकता. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर रात्रीचे बारा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. मग सीट वाटप, ओके, सीट ज्यालाच म्हणतो आपण सीट अलॉटमेंट, तर सीट अलॉटमेंट कधी होणार मित्रांनो तुम्हाला? चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला काय येणार तुमची एमपी ची सेकंड राऊंडची या ठिकाणी लिस्ट येणार. ओके, यासाठी जर जोडायचं असेल तर NextStep Academy सोबत तुम्ही जोडू शकता. रिपोर्टिंग साठी कॉलेजला कधी जायचंय, कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करण्यासाठी कधी जायचंय, ओके, कॉलेजमध्ये रिपोर्टिंग व प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत देखील तुम्ही हे काय करू शकता, तुमची प्रोसेस या ठिकाणी करू शकता. आणि जर प्रॉपर मार्गदर्शन हवं एमपी काउन्सिलिंग साठी तर तुम्ही NextStep Academy सोबत जोडू शकता. त्यानंतर जर तुम्हाला एखाद्या कॉलेजला अलॉटमेंट झाले आणि तुम्हाला तुमचा प्रवेश रद्द करायचा असेल, ओके, तुम्हाला तुमचा प्रवेश रद्द करायचा असेल तर प्रवेश रद्द करण्याची अंतिम तारीख असेल बघा तुमची सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, प्रवेश या ठिकाणी रद्द करू शकता. जर माहिती आवडली असेल मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय आणि तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला काउन्सिलिंग करायचे असेल आमच्यासोबत तर तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता नाईन सिक्स, ओके, या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Okay, तुमची सर्व प्रोसेस आमच्या हाताने करून दिली जाणार मित्रांनो. एमपी काउन्सिलिंगची जे काही डॉक्युमेंट असतील तुम्हाला सर्व या डॉक्युमेंट या व्हॉट्सअप नंबरवरती मागवले जातील आणि तुमची प्रोसेस या ठिकाणून करून दिली जाईल. ओके, तर यासाठी तुम्हाला जी फीस लागणार आहे पाच हजार रुपये, जसं आमचं क्यू आर येईल त्या क्यू आर वरती तुम्हाला काय करायचंय भरायचंय. जर माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.